Hello dear students, crash कोर्सच्या आपल्या सिरीजमध्ये आपण चॅप्टर शिकत आहोत effects of electric current आणि त्याच्यामध्ये आपण आधीच्या लेक्चर्समध्ये बघितलेलं होतं heating effect of electric current आणि त्याच्यामुळे प्रोड्यूस होणारे वेगवेगळे phenomenon, Joule's law of heating बघितला, ओव्हरलोडिंग, त्यानंतर शॉर्ट सर्किटिंग, ह्या सगळ्या कन्सेप्ट्स आपण पाहिल्या. आज आपण बघणार आहोत magnetic effect of electric current. So आपल्या बोर्ड एक्झामला अगदी काही I think 2च महिने राहिलेले आहेत आणि तेवढ्या 2 महिन्यामध्ये आपला अखंड सिलेबस आपण कंप्लीट करणार आहोत. अगदी परीक्षेला जेवढं गरजेचं आहे ते सगळं सगळं मी तुम्हाला याच्यामध्ये शिकवत आहे. आणि हा जो क्रॅश कोर्स आपण घेत आहोत तो फ्री ऑफ चार्ज आहे, फक्त ह्याच वर्षीच्या स्टुडंटसाठी आहे, पुढच्या वर्षी हा अवेलेबल नसणार आहे. सो जास्तीत जास्त स्टुडंट्सपर्यंत हा फ्री क्रॅश कोर्स तुम्ही सगळ्यांनी पोचवावात अशी माझी इच्छा आहे. ऑल्सो मी जसं काल पण बोललेले होते व्हिडिओमध्ये, सध्या इथे एक नवीन फीचर आलं यूट्यूबचं, ज्याला हाईप, व्हिडिओ हाईप करण्यासाठी, तर जिथे तुम्ही व्हिडिओ खाली बघाल तर त्याची जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यात इथे तुम्हाला ते हाईपचं ऑप्शन दिसतो आणि ते जेव्हा तुम्ही हाईप करता तर छोटंसं एक माझ्यासाठी त्याचा असा उपयोग होईल की हे जे व्हिडिओज आहेत ते यूट्यूबला वाटतं की हां बाबा हे खरंच गरजेचे आहेत, महत्त्वाचे आहेत, चांगले आहेत आणि मग ते व्हिडिओज यूट्यूब थोडंसं सर्चमध्ये जास्त येतात. सो खरंच तुम्हाला असं वाटत असेल की हे व्हिडिओ युजफुल आहेत तर तुम्ही ते हाईप करायला पण विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तर तुम्ही करताच, राईट? सो चला आता आपल्या मेन कंटेंटकडे वळूयात, that is magnetic effect of electric current. काल आपण काय बघितलं की जेव्हा केव्हा कोणत्याही कंडक्टरमधून करंट फ्लो होतो, due to the flow of current, त्याच्यामध्ये जो एक रेझिस्टन्स असतो, रेझिस्टन्समुळं काय होतं, त्या कंडक्टरमध्ये हीट प्रोड्यूस होते. जितकं जास्त रेझिस्टन्स असेल एखाद्या मटेरियलचा तितकी जास्त अमाऊंट ऑफ हीट त्या कंडक्टरमध्ये प्रोड्यूस होणार. काही फॅक्टर्स आहेत जसं की लेंथ, जितकी जास्त लेंथ तितकं जास्त रेझिस्टन्स, जितका एरिया ऑफ क्रॉस सेक्शन कमी, म्हणजे मी तुम्हाला कालच्या लेक्चरमध्ये ते सांगितलं होतं ना की जितका अरुंद रस्त्यातून जायला आपल्याला त्रास होणार, वेअरॅज ब्रॉड रस्त्यातून आपण इझिली जाऊ शकतो. तसंच इलेक्ट्रॉन्सचं देखील आहे. एखाद्या मेटलचा कंडक्टरची वायर जितकी पातळ असेल तितका त्या मटेरियलचा रेझिस्टन्स हा वाढत जातो, जितकी जाड वायर असेल तितका रेझिस्टन्स कम्पॅरेटिव्हली कमी असतो. सो ह्या काही गोष्टी आहेत की ज्याच्यावरती मटेरियलचा रेझिस्टन्स डिपेंड करतो. सो हे आपण हीटिंग इफेक्टमध्ये बघितलं. आता इथं जी वेगळी कन्सेप्ट आहे ती आहे मॅग्नेटिक इफेक्ट, ज्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की एखाद्या कंडक्टरमधून जेव्हा करंट फ्लो होतो तेव्हा due to the flow of current त्याच्यामध्ये मॅग्नेटिझम इंड्यूस होते. While the current is flowing through the conductor, that conductor behaves as a magnet. Also आपण असा एक फिनॉमिनन बघणार आहोत किंवा अशी एक मेथड आहे की ज्याच्याद्वारे आपण एखाद्या मेटलच्या कंडक्टरचं रूपांतर परमनंट मॅग्नेटमध्ये पण करू शकतो. या फिनॉमिननच्या आधारे मी कसं ते तुम्हाला पुढं जसा विषय येईल तेव्हा सांगेनच. सो इथं काय सांगितलेलं आहे, पहिल्यांदा त्याची definition, flow of electric current through a conductor produces magnetic field around it, आणि त्याला म्हटलं magnetic effect of electric current, किंवा त्याचंच दुसरं नाव आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिझम, ज्याची डिस्कवरी केलेली होती हॅन्स क्रिश्चियन ओरस्टेड नावाच्या सायंटिस्टने. एक मार्कासाठी डेफिनेशन, एक मार्कासाठी सायंटिस्टचं नाव. Then इथं एक एक्सपेरिमेंट आहे, एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे आणि ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये काय दिलंय तर कशा पद्धतीनं एखाद्या कंडक्टरमधून करंट फ्लो होत असताना मॅग्नेटिझम त्याच्यामध्ये इंड्यूस होतं हे दाखवणारी ही ॲक्टिव्हिटी आहे. काय केलं आपण, हे जे रेड कलरचं दिसतंय तो मेटलचा कंडक्टर आहे, मेटलचा रॉड वगैरे इमॅजिन करा. हे आपलं नॉर्मल सर्किट आहे, प्लकी आहे, त्यानंतर बॅटरी आहे वगैरे, आणि हे जे आहे ते कार्डबोर्डचा पेपर आहे. ही ॲक्टिव्हिटी तुम्ही शाळांमध्ये किंवा जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर लोखंडाचा चुरा वगैरे सापडला तर तुम्ही ही ॲक्टिव्हिटी घरात पण करू शकता. नॉर्मल मेटलची वायर घ्यायची, त्याच्या दोन बाजूंना मेटलचा रॉड घ्यायचा एखादा, त्याच्या दोन बाजूंना आपल्या कंडक्टिंग वायर्स जोडायच्या, सेल किंवा बॅटरी जोडायची, आणि तो जो कार्डबोर्ड घेतलाय त्या कार्डबोर्डला होल पाडलाय मध्ये आणि त्याच्यातून ती जो मेटॅलिक कंडक्टर आहे तो पास केलाय आणि त्याच्या भोवतीने लोखंडाचा चुरा जो आहे तो स्प्रेड केलाय. जेव्हा तुम्ही ह्या कंडक्टरमधून करंट पास करणार तेव्हा जसं काय आपण बघितलंय की मॅग्नेट, त्याच्यामध्ये मॅग्नेटिझम इंड्यूस होतं due to the flow of electric current, आणि त्याच्या भोवतीचा जो लोखंडाचा चुरा आहे तो अशा पद्धतीनं सर्क्युलर पाथमध्ये अरेंज व्हायला सुरू होतं. ठीक आहे. सो आता हे इथं ही ॲक्टिव्हिटी आपल्याला सांगितली आहे. ॲक्टिव्हिटीवरती बेस्ड क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. एक मिनिट, मी टेक्स्टबुकमधला पार्ट आपण एकदा रिवाईज करूयात. हां, अरे याच्यातले न्यूमरिकल्स राहिलेत, न्यूमरिकल्स आपण ना एकदा सेपरेटली घेऊयात. सो इथं ही एक छोटीशी पहिल्यांदा ॲक्टिव्हिटी आहे, ही एक डिस्कस करायची राहिली. याच्यामध्ये काय दिलंय, हा मॅग्नेटिक निडल दिलाय. हे सगळे ह्या चॅप्टरमधले सगळे जे ॲक्टिव्हिटी बेस्ड म्हणजे ह्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, छोटे छोटे एक्सपेरिमेंट, ते तुम्हाला एक्झाममध्ये स्पेसिफिकली विचारले जातात. सो ही पण ॲक्टिव्हिटी तुम्हाला बघा की सांगते मी तुम्हाला, आधी एक्सप्लेन करते, मग ह्याच्यावरती प्रश्न कसा विचारला जातो तेही सांगते. इथं तुम्ही पहिल्यांदा हे ऑब्झर्व करा. पहिल्या कंडिशनमध्ये इथे पॉझिटिव्ह टर्मिनल या साईडला आहे, निगेटिव्ह टर्मिनल या साईडला आहे. आणि दुसऱ्या कंडिशनमध्ये टर्मिनल्स बदललेत, निगेटिव्ह टर्मिनल आणि पॉझिटिव्ह टर्मिनलची दिशा बदललेली आहे. सो त्याच्यामुळं काय झालं, ह्या पूर्ण सर्किटमधून फ्लो होणाऱ्या करंटची दिशा पण बदलली ना, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह आपण दाखवलं, इथे पण पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. आणि इथं खाली ठेवली आहे मॅग्नेटिक निडल. मॅग्नेटिक निडलचं वैशिष्ट्य माहिती आहे ना, नॉर्थ साऊथ त्याची दिशा ऑलवेज असते. सो आता इथं पहिल्या ऍक्टिव्हिटीमध्ये त्यांनी काय दिलंय, जेव्हा तुम्ही करंटची दिशा या साईडनं असेल, that is A to B, current जेव्हा ए टू बी ह्या दिशेनं वाहत असेल तेव्हा निडलचं डिफ्लेक्शन कसं झालंय, नॉर्थ टू वेस्ट झालंय. बघा इकडच्या बाजूला दिसतंय का, हे साऊथ आहे, हे नॉर्थ आहे आणि नॉर्थ टू वेस्ट NW दिलंय, म्हणजे नॉर्थकडून वेस्टकडे गेली आहे ती निडल. आणि जेव्हा करंट बी टू ए जातोय तेव्हा निडलचं डिफ्लेक्शन नॉर्थ टू ईस्ट झालेलं दिसतंय. हे प्रश्न 3 मार्कांच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला विचारलेले आहेत की फर्स्ट कंडिशनमध्ये जेव्हा करंट ए टू बी जात असेल तेव्हा निडलचं डिफ्लेक्शन कुठल्या दिशेनं होणार, किंवा उलटं बी टू ए जाताना काय होणार, मग from the above activity what will you infer, अशा पद्धतीचे प्रश्न या डायग्रामवरती विचारले जाऊ शकतात. So if you read this, हे एकदा हे करून घ्या, हे वाचून घ्या. काय केलंय, प्लग की ओपन केली आहे आणि observe the direction of the needle. त्यानंतर प्लग की क्लोज केली आहे, म्हणजे एकदा, म्हणजे हे पण एक झालं, ही एक एक्सपेरिमेंट झाला. अजून एका एक्सपेरिमेंटमध्ये त्यांनी काय केलंय, प्लग की ओपन केली आणि प्लग की क्लोज केली. ओपन म्हणजे त्यातनं फ्लो होणारा करंट जो आहे तो थांबणार आणि प्लग की क्लोज्ड म्हणजे करंट फ्लो होणार. So this is closed plug key. आणि ओपन म्हणजे आपण नुसतेच ब्रॅकेट दाखवतो, नववीमध्ये झालंय आपल्याला हे. मग ते एक विचारले त्यांनी आणि नंतर मग हे इंटरचेंज करायचं, अशा दोन वेगवेगळ्या कंडिशन्स त्यांनी सांगितल्यात. आणि मग I think त्याचं उत्तर मी नोट्समध्ये मैंने दिया हुआ है, let me check, नहीं दिया हुआ है, ओके. बट मी सांगितलं तुम्हाला जसं आता की काय कशा पद्धतीचे प्रश्न याच्यावरती तुम्हाला विचारले जाणार आणि प्रश्न विचारले की उत्तर त्याचं काय असेल. आणि मग त्याच्यानंतर ही जी ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, हे झालं, हे तर हे वाचून घ्याल तुम्ही. हॅन्स क्रिश्चियन ओर्स्टेड इलेक्ट्रोमॅग्नेटिझमचा शोध लावलेला आहे. हे एकदा कधीतरी बघून घ्यायचं. इंटेन्सिटी ऑफ मॅग्नेटिक फील्डचं जे युनिट आहे ते ओर्स्टेड आहे, एक मार्कासाठी ते पण लक्षात ठेवा, ठीक आहे.
हे झालं. ही ऍक्टिव्हिटी मी तुम्हाला ऑलरेडी एक्सप्रेस आता सांगितलेली आहे, एक्सप्लेन केली. आता याच्यामध्ये पण काय सांगितलंय बघा, डिफरंट पॉइंट्सवरती नीडल ठेवली आहे, डिफरंट पॉइंट्सवरती नीडल ठेवायची असं एक सांगितलं याच्यात. मॅग्नेटिक नीडल जी आता होती की नाही नॉर्थ साऊथ जाणारी, ती समजा पहिल्यांदा इथं ठेवली, मग त्याची दिशा काय कुठल्या बाजूने जाते ती बघितली. मग असं करत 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 जेव्हा आपण जातो north to south, north to south, अशी जेव्हा त्या मॅग्नेटिक निडलची दिशा आपण त्याचा पाथ ट्रेस करत जातो तेव्हा मग आपल्याला अशा पद्धतीचे सर्क्युलर पाथ दिसतो. हे या ऍक्टिव्हिटीमध्ये त्यांनी सांगितलंय. आणि आता याच्यामध्ये काही ऑब्झर्वेशन्स, याच्यात त्यांनी काय सांगितलंय, जितकं जास्त करंट तुम्ही या कंडक्टरला प्रोव्हाइड करणार तितका स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड या कंडक्टरमध्ये प्रोड्यूस होईल. जितका जास्त ड्युरेशनसाठी तुम्ही देणार, करंटचं ड्युरेशन, करंटची इंटेन्सिटी, या गोष्टींच्या वरती हे किती स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड तयार होणार हे डिपेंड करतं. म्हणजेच इथं मी एक बल्ब, एक आपला सेल वापरला तर तयार होणाऱ्या मॅग्नेटिक फील्डची इंटेन्सिटी त्या जेवढी काही असेल त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड दोन सेल वापरल्यानंतर, त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड तीन सेल वापरल्यानंतर, अशा पद्धतीचं ऑब्झर्वेशन तुम्हाला दिसून येईल. सो ते I think इथे पण लिहिलेलं आहे. Magnitude of magnetic field produced at a given point is directly proportional to magnitude of the current. जितका स्ट्रॉंग करंट तुम्ही प्रोव्हाइड कराल तितकं स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड इथे प्रोड्यूस होणार. म्हणजे ह्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स ह्या ज्या गोल आहेत की नाही त्यांना म्हणतात magnetic lines of force. Magnetic lines of force काय असतात तर त्या इमॅजिनरी, म्हणजे आपल्याला डोळ्यांना अशा दिसणार नाहीत. नुसतंच तुम्ही जर करंट प्रोव्हाइड केला, ह्याला लोखंडाचा चुरा जर ठेवला नसला तर इथे काय होईल, तुम्हाला observe you will not able to observe the magnetic field. पण इथं तुम्ही जे लोखंडाचा चुरा स्प्रेड केलाय किंवा इथं जसं सांगितलंय जसं त्यांनी मॅग्नेटिक निडल जर ठेवली आणि त्याचं नॉर्थ साऊथ पोलचे जर डायरेक्शन ऑब्झर्व करत गेलो, दोन कंडिशन्समध्ये आपण हे मॅग्नेटिक फील्डची प्रेझेन्स डिटेक्ट करू शकतो. पहिली कंडिशन, लोखंडाचा चुरा स्प्रेड करायचा, करंट फ्लो करायचा, ह्याला टिचकी मारायची छोटीशी अशी त्या कार्डबोर्डला, आणि मग जसा जसा करंट फ्लो होईल तसा तसा ते जे लोखंडाचा चुरा होता आपल्याकडं तो अशा पद्धतीनं सर्क्युलर पाथमध्ये अरेंज झालेला आपल्याला दिसेल. ही एक मेथड झाली. आणि दुसरी मेथड जी आता तुम्हाला मी निडलची सांगितली, लोखंडाचा चुरा नही ठेवता समजा तुम्ही नुसतीच निडल जर इथं ठेवलीत, लोखंडाचा चुरा ठेवला नाही तरी चालेल, मॅग्नेटिक निडल ठेवायची आणि प्रत्येक पॉइंटला तुम्ही थोडी थोडी पुढं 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 करत त्याचं नॉर्थ साऊथ नॉर्थ साऊथ पोलची डायरेक्शन जर चेक करत गेलात तरी सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीचे सर्क्युलर पाथमध्ये ती निडल फिरत असलेली दिसणार.
ह्या दोन ऑब्झर्वेशन्सवरती आपण सांगू शकतो कन्फर्म की जेव्हा केव्हा कोणत्याही कंडक्टरमधून करंट फ्लो होतो तेव्हा त्याच्यामध्ये मॅग्नेटिझम इंड्यूस होते. करंट फ्लो व्हायचं थांबलं, करंट तुम्ही बंद केलात, बटन बंद केलं की त्याच्यातलं मॅग्नेटिझम निघून जाणार. ह्याला म्हणायचं टेम्पररी मॅग्नेटिझम. आणि मी जसं मगाशी सांगितलं, स्ट्रॉंग करंट तुम्ही प्रोव्हाइड केलात फॉर अ लॉंगर ड्युरेशन तर दिलेल्या कंडक्टरचं रूपांतर, कंडक्टर म्हणजे ST मधलं नाही, नाही तर म्हणाली तर काय जादू केली, कंडक्टरचं रूपांतर मॅग्नेटमध्ये झालं. मेटलचं कंडक्टर इथं आपण बघतोय, सो त्या कंडक्टरचं रूपांतर परमनंट मॅग्नेटमध्ये सुद्धा करू शकतो. आता आपण आपल्या आजूबाजूला जे व्हरायटी ऑफ इलेक्ट्रिक इक्विपमेंट्स बघतो त्याच्यामध्ये मॅग्नेट, सी मॅग्नेट हे काय असतं, मॅग्नेट हा एक प्रकारचा दगड आहे, मॅग्नेटाईट नावाच्या दगडापासून आपल्याला ते मिळतं मॅग्नेट. आता ह्याचे साठे एकतर लिमिटेड आहेत. मग आपण आता जे डिव्हायसेस यूज करतो सगळ्या इलेक्ट्रिक इक्विपमेंट्समध्ये हे मॅग्नेट कोणत्या ना कोणत्या तरी फॉर्ममध्ये असतं. मग डिमांड आणि सप्लाय हे ह्याच्यामध्ये तफावत झाली. मॅग्नेटाईटचे साठे असे काही खूप नसतात. मग सायंटिस्टनी काय केलं, पुढं जे सोलेनॉइडची कन्सेप्ट आपण बघणार आहोत त्याच्यामध्ये मी तुम्हाला हे सांगेन. ऑल्सो ह्याचा काही पार्ट आपण आठवीत शिकलोय. आठवीचं पुस्तक जर तुम्ही ओपन करून बघितलं तर त्याच्यामध्ये एक लोखंडाचा खिळा आहे, त्याला वायर गुंडाळायची आहे, त्याला तुम्ही सेल जोडला आणि मग त्याला जेव्हा तुम्ही जितकं स्ट्रॉंग करंट सप्लाय करता for a longer duration, then त्या कंडक्टरचं रूपांतर हे परमनंट मॅग्नेटमध्ये होऊ शकतं. जेव्हा तुम्ही करंट फ्लो थांबवाल, करंटचा सप्लाय जरी थांबवलात तरी देखील त्याच्यामध्ये मॅग्नेटिझम जे इंड्यूस झाले ते जात नाही. मग अशा पद्धतीनं तयार केलेले मॅग्नेट्स आपण ह्या इलेक्ट्रिक इक्विपमेंट्समध्ये वापरतो, हे माहीत असू देत तुम्हाला. सो हे एक झालं. आणि ह्या ऍक्टिव्हिटीच्या वरती आधारित हा आपल्याला राईट हँड थंब रूल सांगायचा आहे. 3 मार्कांसाठी 2 मार्कांसाठी तुम्हाला विचारतात. त्याची काही डायग्रॅम तुम्ही काढणं अपेक्षित नसतं. अशा पद्धतीचं मुलं विचारतात, असा अंगठा दाखवून आम्ही डायग्रॅम वगैरे काढू का, त्याची काहीही आवश्यकता नाही आहे. राईट हँड थंब रूलमध्ये काय करायचंय, हा समजा हा करंट कॅरिंग स्ट्रेट कंडक्टर आहे असं इमॅजिन करा. करंट कॅरिंग स्ट्रेट कंडक्टर आपण हातात धरू शकतो का, असा माझा प्रश्न आहे. आणि उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की can I hold a current carrying conductor in my hand. उत्तर मी हो म्हणून सांगेन, पण कसं ते तुम्ही मला सांगायचं. सो समजा इमॅजिन करा की हा एक करंट कॅरिंग स्ट्रेट कंडक्टर आहे जो मी माझ्या राईट हँडमध्ये धरणार आहे. कसा धरणार आहे, तर माझा थंब असा उभा आहे आणि बाकीची 4 फिंगर्स या कंडक्टर भोवती अशी मी कर्ल केलीत, गुंडाळली.
आता काय झाला, अंगठा माझा वर आहे आणि ही चार बोटं जी आहेत ती अशा पद्धतीनं गुंडाळली. मग या कंडिशनमध्ये हे बघा, एकतर हा रूल आहे, रूल हा पुस्तकात जसाच्या तसा, जसा मी नॉर्मली मुलांना सांगते की सायन्सची उत्तरं ही तुमच्या तुमच्या मनानं लिहायची, कन्सेप्ट समजून घ्यायचं, write the answers in your own words वगैरे वगैरे, आणि त्याला मार्क पण मिळतात, बोर्ड पण ॲक्सेप्ट करतं त्याला. तुमचे शाळेचे शिक्षक कितीही नाही म्हणू देत, बोर्ड ते ॲक्सेप्ट करतं. बरीच मुलं मला सांगत येतात की मॅडम आमच्या शाळेतले शिक्षक म्हणतात की गाईडप्रमाणे उत्तर नाही आहे, मग त्याचे मार्क मी तुम्हाला देणार नाही. असं काही नसतं. बोर्डचे जे आन्सर कीज असतात त्याच्यामध्ये कीवर्ड्स दिलेले जातात, ते कीवर्ड्स तुमच्या उत्तरात आहेत की नाही, म्हणजे वाक्य आहेत अर्थात, पण त्यात त्यांनी सांगितलेलं असतं की हे शब्द असेल तर त्याला पूर्ण मार्क द्या असं. सो कीवर्ड्स तुम्हाला माहिती असले की झालं, त्यामुळं असं काही गाईडचीच लँग्वेज पाहिजे वगैरे असं काही नसतं. पण याला अपवाद आहेत. हे जे असे रूल किंवा लॉज किंवा डेफिनिशन वगैरे असतात त्या मात्र शक्यतो जशा पुस्तकात आहेत तशा लिहाव्यात अशी अपेक्षा असते. सो हा पण नियम जो इथं तुम्हाला सांगितलाय त्याच पद्धतीनं लिहायचं. इमॅजिन that the काय म्हणत that you are holding current carrying straight conductor in your right hand in such a way that the four fingers, कसं ते सांगायचं आधी, in your right hand in such a way that the four fingers, the thumb is pointing upward and the remaining four fingers are curled, गुंडाळीत around the conductor. मग then what? Then the thumb indicates the direction of magnetic field, direction of current, बरोबर? हा थंब म्हणजे हे कंडक्टर आहे. मग ही काय आहे? This is the direction of current. The thumb indicates the direction of current and the curled fingers indicate the direction of this magnetic field. असा हा नियम आहे, जसाच्या तसा सांगायचा मी इथं तो दिलेला आहे. समजे? आता पुढची ऍक्टिव्हिटी, ही अशी डायग्राम काही काढायची गरज नाही. हे काय आहे असं डायग्राम विचारून तुम्हाला सांगतील, हे एक्सप्लेन करा, काय रूल दिलाय वगैरे, पण हे तुम्ही असे हात वगैरे दाखवून काढायची गरज नाही, ह्याला डायग्राम काढणं अपेक्षित नसतं. त्यानंतर magnetic field due to current through a circular loop. आता जसं आपण बघितलं होतं, काय बघितलं होतं की एक जस्ट आपण कंडक्टर त्याच्यातून पास केलेला होता असा. आता काय करायचंय, सेम कार्डबोर्ड घ्यायचं असाच आणि त्याच्यामधून त्याला दोन होल पाडायचे.
त्याला असे दोन होल पाडायचे आणि त्याच्यातून आपली जी इन्सुलेटेड कॉपर वायर असते आपल्या ज्या सर्किटमध्ये आपण वापरतो ती वायर अशी गुंडाळत न्यायची. इन्सुलेटेड कॉपर वायर गुंडाळत न्यायची, गुंडाळून गुंडाळून तुम्ही जितके नंबर ऑफ टर्न्स तुम्हाला हवेत तेवढे देऊ शकता आणि मग त्या वायरची दोन एंड्सना ह्या पद्धतीनं सर्किटमध्ये जोडायचं. आता again you will perform the same activity. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही करंट पास कराल तेव्हा करंटच्या फ्लोमुळे याच्यात मॅग्नेटिझम इंड्यूस होणार. आता इथं जर तुम्ही बघितलं तर this is north pole and this is south pole आणि मग हे त्याच्या भोवतीचे मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स आहेत. तुम्हाला सोलेनॉइड मी जेव्हा शिकवेन ना तेव्हा हे मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्सबद्दल डिटेल सांगेन अजूनही, आत्ता लगेच काही काळजी करू नका जर समजा नाही समजलं असेल तर. सो हे नॉर्थ आणि साऊथ पोल हा मध्ये तयार झालाय, म्हणजे हा एवढा part will behave as a magnet असा, म्हणजे मॅग्नेटिक फील्डचा हा काय म्हणत हे स्ट्रॉंग झालं इथे हे दोन पोल्स आणि मग हे त्याच्या भोवतीने असणारे मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स आहेत असं आहे हे. अगेन जितके नंबर ऑफ टर्न्स तुम्ही वाढवत जाल तितकं स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड तयार होणार, जितका स्ट्रॉंग करंट तुम्ही सप्लाय कराल तितकं स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड तयार होणार. समजे? सो हे इथं आपल्याला सांगितलेलं आहे. As we go toward the center of the loop, the circle becomes so big that its arc can be shown as a straight line. इथं जसं बघितलंय हे सर्कलच्या इथं सेंटरपर्यंत जसं जाल तशी तशी ही लाईन म्हणजे काय होणार, एक स्ट्रेट लाईन सारखं दिसेल तुम्हाला, की तिथं नुसता गोल न दाखवता एक स्ट्रेट लाईन सारखं दिसणार. हे एकदा वाचून घ्यायचं, हा जो सगळा पार्ट दिलेला आहे ना हा वाचून घ्यायचा, ह्याच्यात तुम्हाला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देता येतील जेव्हा तुम्ही हे वाचाल. ठीक आहे. आता इथे हा हे जसं मी आता तुम्हाला सांगितलं मॅग्नेटिक फील्डची इंटेन्सिटी जी आहे ती कधी जास्त होते कधी कमी होते या पद्धतीनं. हा आता जो पार्ट येईल तो आहे सोलेनॉइडचा. सोलेनॉइड काय असतो आणि त्याच्या भोवतीच्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स काय असतात तो पार्ट मी तुम्हाला थोडासा डिटेल शिकवते, नेक्स्ट लेक्चरमध्ये शिकवते. आज तो कंप्लीट होणार नाही कारण खूप लेंदी होईल आणि मग व्हिडिओ जास्त लांबला की तुम्ही पण कंटाळाल, राईट. सो हा जो सोलेनॉइडचा पार्ट आहे त्याच्यानंतर त्याच्यामध्ये बार मॅग्नेट्स म्हणजे काय असतं, त्याच्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स कशा दाखवायच्या ते डिटेलमध्ये मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरमध्ये शिकवते. ठीक आहे, आज इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then good bye, thank you and all the best.